Face Serum म्हणजे नक्की काय आणि ते आम्ही आमच्या स्किनवरती का लावायचं, तर हा प्रश्न भरपूर क्लायंट्सना, भरपूर जणांना, जवळजवळ सगळ्यांनाच भेंडावत असतो. तर मी Amit Vaidya, director Passion Salon Spa and Makeup Studio आणि पॅशन इंटरनॅशनल कॉलेज. तर तुमच्यासाठी तुमच्या स्किन केअर रेजिमवरती आज सिरीज घेऊन येतोय किंवा हे एपिसोड्स घेऊन येतोय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आज Face Serum म्हणजे नक्की काय, तर ह्याच्याबद्दल आज मी प्रॉपरली माहिती देणार आहे. ॲक्च्युली कसं आहे की फेस सिरम्स आज मार्केटमध्ये जेव्हा आली आहेत, लोकांना आता हेअर Serum प्रत्येकाला माहिती आहे जवळजवळ, तर फेस सिरमची आज आयडिया एवढी लोकांपर्यंत नाही आहे किंवा Face Serum नक्की का वापरायची आणि कोणी वापरायची, तर हा प्रश्न लोकांना भरपूर पडत असतो कायम. कारण कसं आहे की मी घेतल्यानंतर Face Serum जर कोणी वापरलं तर ते माझ्या स्किनला काय प्रॉब्लेम नाही येणार, तर हा प्रश्न आज भरपूर जणांना पडत असतो. तर basically face serums are very good, face serums are of very good quality आणि फेस सिरमची आज पेनिट्रेटिव्ह कपॅसिटी खूप चांगल्यापैकी असते. Face Serum हे खूप थिन आहे. फेस सिरमचा मॉलिक्युलर फॉर्म्युला छोटा असल्यामुळे Face Serum खूप चांगल्यापैकी स्किनमध्ये पेनिट्रेट होतं आणि आज डीपर लेवलपर्यंत स्किनमध्ये आज गेल्यामुळे Face Serum आज तुमच्या सगळ्या स्किनच्या प्रॉब्लेमवरती डायरेक्टली काम करतं. आज भरपूर वेगवेगळ्या टाईपची फेस सिरम्स आहेत according to the skin type. म्हणजे की समजा आता एखाद्या स्किनचं आज फाईन लाईन्स आणि रिंकल जास्ती आहेत, तर त्याच्यामध्ये जर रेटिनॉल असेल एखाद्या फेस सिरममध्ये, तर that will improve the quality of fine lines आणि that will improve the wrinkles of the skin. किंवा तुमच्या ज्या स्किनमध्ये कोलॅजिन कमी आहे, म्हणजे समजा आता इलास्टिसिटी तुमच्या स्किनची कमी झालेली आहे कोलॅजिन कमी झाल्यामुळे, तर तुम्ही जर आज कोलॅजिन असलेलं जर Face Serum वापरलं तर तुमच्या स्किनला आज खूप चांगल्यापैकी इलास्टिसिटी, जर प्लम्पीनेस खूप चांगल्यापैकी येतो, स्किनचा आज इलास्टिसिटी खूप चांगली होते आणि एजिंगचं प्रमाण आज स्किनमध्ये कमी होतं. किंवा एखाद्या स्किनला आज ॲक्नेमुळे इन्फ्लेमेशन खूप जास्ती प्रमाणात आहे, तर आज तेही आज ॲक्ने कंट्रोल Face Serum जे येतात, तर त्याच्यामुळे तुमचा ॲक्ने पण कमी होतो आणि प्लस तुमच्या आज इन्फ्लेमेशन पण त्याचा आज स्किनमध्ये कमी होतं. आणि मेनली कसं आहे की आज फेस सिरममुळे जे आज हायलोरोनिक ॲसिड्स आहेत किंवा आज AHA म्हणजे alpha hydroxy acid, beta hydroxy acid, like glycolic acid किंवा सॅलिसिलिक ॲसिड, तर हे असल्यामुळे आज डायरेक्टली स्किनमध्ये जाऊन ते आज काम करतं. आणि ॲज कम्पेअर्ड टू मॉइश्चरायझर किंवा ॲज कम्पेअर्ड टू क्रीम्स ह्याचं पेनिट्रेशन खूप जास्ती असल्यामुळे आज डायरेक्टली त्या एखाद्या कन्सर्न जो तुमच्या स्किनचा आहे त्याच्यावरती डायरेक्टली काम होतं. किंवा त्या एखाद्या स्किनला पिगमेंटेशन प्रमाण खूप जास्ती आहे, तर पिगमेंटेशनला आता कसं, तर पिगमेंटेशन खूप इनर लेवल ऑफ स्किनमधनं येत असतं किंवा सुपरफिशियल लेअरमध्ये नसतं पिगमेंटेशन, तर त्याच्यामुळे सिरम्सचा खूप जास्ती प्रमाणात फायदा होतो की Serum स्किनच्या आतमध्ये जाऊन तुमच्या पिगमेंटेशनला रिझल्ट खूप चांगल्यापैकी देतं. तर त्याच्यामुळे Face Serum वापरताना अगदी म्हणजे अगदी बिनधास्त वापरा.
Face serum फक्त एकच आहे फेस सिरमचं, की तुमच्या स्किनला योग्य ते Face Serum निवडा किंवा कुठल्या तरी चांगल्या स्किन थेरपिस्टला विचारून, बाबा मी नक्की Face Serum कुठलं वापरू माझ्या स्किनसाठी, तर हे विचारून त्याप्रमाणे तुम्ही यूज करा. त्यामुळे तुम्हाला खूप चांगल्यापैकी रिझल्ट मिळेल. आणि Face Serum हे सगळ्या प्रोडक्ट्सबरोबर कम्पॅटेबल आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या क्रीमबरोबर क्रीमच्या आधी लावायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला क्रीम लावायचं तरी तुम्ही लावू शकता, किंवा नाईट क्रीमच्या आधी तुम्ही लावू शकता, किंवा सनस्क्रीनच्या आधी तुम्ही लावू शकता. आणि ते थिन असल्यामुळे पटकन ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये आणि त्याच्यावरती तुम्ही कुठलाही प्रोडक्टचा लेअर तुम्ही आरामात त्याच्यावरती लावू शकता. तर त्याच्यामुळे Face Serum अगदी बिनधास्तपणे डोळे झाकून लावा तुमच्या स्किनला आणि तुमच्या स्किनला खूप चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवा. Thank you very much. तर तुम्हाला ह्या काही अशा टिप्स हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि रेग्युलर तुम्हाला आमच्या चॅनल थ्रू अशा टिप्स मिळत जातील. तर बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला रेग्युलरली ह्याचे नोटिफिकेशन्स येत जातील. Thank you very much.